नाही. हॅलो.
हॅलो.
हां, बोला.
हा ताई, मी बुलढाणा जिल्ह्यातून बोलते. मला एक अनुभव शेअर करायचा होता ताई.
हां, सांगा ना ताई, कुठून बुलढाणावरून ना? आणि मग नाव सांगायचं आहे?
हा, बुलढाणा. नाही, नाव नाही सांगू शकत ताई मी.
बरं, बरं, बरं. हां, हां.
हां.
तर काय अनुभव आला ताई?
ताई, मी ना केंजळे दादाकडून सेवा घेतली होती. ते नाही का मी मध्ये तुम्हाला एक अनुभव शेअर केलेला, माझा मुलगा 95% मार्कांनी पास झालेला बघा.
हां, हां. हो, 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 हो.
ते तुम्हाला हां ते सांगितलं. त्याच्यानंतर ना आता काय झालं, मी त्याचा इंटर होता ना, तर CA इंटरला होता ना तो.
हां, हां, हां.
तर त्याच्यासाठी मी केंजळे दादाकडनं सेवा घेतली होती.
अच्छा. हां, हां.
तर हां, दादांनी मला सरस्वती मंत्र दिला होता.
हां, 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 हां.
हां, फेब्रुवारी महिन्यामध्ये. तर कंटिन्यू म्हणजे मी तरी 4 महिने केला, त्याची सेवा केली आणि त्याच्यानंतर मी नामस्मरण पण केलं होतं ते पेपर त्याच्या कंटिन्यू त्याच्या CA इंटरला.
अच्छा. अरे वाह! हां. अच्छा. हां, हां.
हां, तर आणि गुरुचरित्राचं पारायण पण केलं होतं की बाबा तो पास व्हावा म्हणून.
हां, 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 हां.
तर ताई तो गुरुवारीच पास झाला बघा.
अरे वाह!
गुरुवारीच त्याचा रिझल्ट लागला ताई.
अरे वाह!
आणि हां, आणि स्वामींच्या कृपेने चांगल्या मार्काने पास पण झाला तो आता.
<chuckles> बापरे! मग आता काय करतो तो सध्या?
हो. आता तरी तो पुण्याला गेला इंटर, आता ते काय इंटरव्ह्यू देण्यासाठी पुण्याला गेला आहे आता.
अच्छा, पुण्याला गेलाय. होईल त्याच्यात पण तो सक्सेसच होईल बघा ताई.
हां. हां, आता अजून 3 वर्ष म्हणजे ते आता म्हणजे 2 वर्ष आर्टिकलशिप असतात, नंतर मग 6 महिन्यांनी एक्झाम होते.
अच्छा, अच्छा. हां.
असं.
मग त्याला तिथे थोडीफार तरी सेवा करायला सांगा, जप वगैरे काहीतरी.
हां, CA. हो हो, ते तर सांगते. आणि ते आता कसं झाले, मी आता दर गुरुवारी केंद्रात जाते ना स्वामींच्या, तर तिथं औदुंबराला फेऱ्या पण मारते ना.
हां, हां, हां. हां, हां, हां.
तर मी असं स्वामींना असं तिथं म्हटलं होतं की गुरुवारी लागलं तर खूपच चांगलं होईल. आणि लगेच त्या दिवशी ना दुपारी कॉल होता मुलाचा की मम्मी पुढच्या गुरुवारी माझा रिझल्ट आहे म्हणे, असं सांगितलं त्यांनी मग.
हां. ओह! <chuckles> हां.
ते मला इतकं खूप छान वाटलं ना की म्हटलं कधी अनुभव सांगायला असं झालं.
हां.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी पण तुम्हाला कॉल केला होता, पण तुमचा व्यस्त आहे थोडा फोन.
हां, त्या दिवशी भरपूर चालू होते ना हे सगळं.
आणि हा, आणि केंजळे दादाचं पण ते किती छान मुलाखत घेतली तुम्ही, खूपच सुंदर मुलाखत घेतली हो, मला खूप आवडली.
हो का?
मी कमेंट पण खूप केले तुम्हाला बघा.
<chuckles> हो का? हां, हां.
हो, ते याच्यामध्येच, त्या स्वामी ओमच्या याच्यामध्येच केलेले कमेंट.
अच्छा, अच्छा. ह्याच्यामध्ये व्हिडिओच्या ह्याच्यात.
हा, त्याच्यामध्ये.
हां, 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 हां.
हो हो, छान, म्हणजे खूपच छान मुलाखत घेतली केंजळे दादा.
अरे हो ना, खूप छान झाली. आता प्रदीप.
आणि ते मला एक सांगायचं होतं, माझा भाऊ पण केंजळे दादाचं खूप म्हणजे त्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. त्याला म्हणजे अक्षरशः केंजळे दादांचं मागच्या वेळेस प्रसाद आणून दिलता ताई.
हो.
माहिती हो, म्हणजे खूपच दादाचं माझ्या भावाचं तर खूपच नातं असं असं हे झालेलं आहे की विचारूच नका.
अरे वाह!
त्याने कॉल जरी केला ना दादांनी, लगेच परत 15-20 मिनिटांनी लगेच त्याला परत कॉल बॅक करतात.
अरे वाह! वाह!
माहिती हो, एवढं म्हणजे दादांचं त्याचं हे आहे आता.
किती छान. <chuckles> त्यांना पण मग एकदा शेअर करायला सांगा ना अनुभव भावाला.
हा, म्हणजे सांगते मी त्याला, पण तो पण जास्त सेवा नाही करत आहे. फक्त असं दर दर गुरुवारी केंद्रात जाणं वगैरे असं करतो. तिथे गेल्यावर तेवढी सेवा करतो.
अच्छा.
जॉब करतो ना तो, इंजिनियर आहे.
हो, हो.
हा, पुण्यातच.
हो, अरे वाह!
आणि ते दादांचे दादा तिथे जातात ना मग रोज केंद्रामध्ये, तिथून जवळ जवळ राहतो तो, मोस्टलीमध्ये राहतो.
हं, हं. हां, हां, हां. अरे वाह!
तर ते हा त्याला ते केंद्र जवळ पडतं, तिथे जातो तो.
अरे वाह!
आणि दादाची त्याची भेट होती नेहमी.
हो, किती छान. <chuckles>
आणि ऐका ना, ते मला एक सांगायचं होतं, मी ना माझ्या बहिणीला ना त्यांचा पण मुलगा 10वीला होता यावर्षी, तर मग मी जसं मला दादानी जो मंत्र दिला ना, मग मी तो पण मंत्र त्यांना सांगितला होता करायला.
हां.
तर त्यांनी हा त्यांचा मुलगा त्यांना 80%च्या अपेक्षा होती, तर स्वामींनी ते त्यांना 80.80 मार्क्स दिले बरं ते मुलाला, माझ्या भाच्याला असं.
अच्छा, हां.
तर त्यांना पण खूप खूप छान अनुभव आला स्वामींचा.
हो.
त्यांनी पण ते रोज तो मंत्र म्हणून हे केलं, म्हणजे मुलाला पाणी वगैरे दिलं, तर त्यांना पण खूप चांगला अनुभव आला स्वामींचा.
हां. हां, हां. अरे वाह! मी शेअर करते हां ताई.
त्यांना म्हटलं तुम्ही अनुभव शेअर करा, हा हा अनुभव शेअर करा, तर ते म्हणे नाही म्हणे मला भीती वाटते असं.
अरे काय घाबरायचं त्याच्यात?
म्हणून मग मी तुम्हाला सांगितलं.
<chuckles> फोनवर तर बोलायचंय.
हा, फोनवर तर तेच म्हटलं.
हां, मी शेअर करते हां ताई.
चालेल, ठीक आहे.
श्री स्वामी समर्थ.
हो चालेल. श्री स्वामी समर्थ.